रेंदाळ येथे हनुमान तालीम व छावा ग्रुप यांच्या वतीने छत्रपती श्री संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रेंदाळ येथील हनुमान तालीम व छावा ग्रुप तसेच नागरिकांच्या वतीने श्री हनुमान तालीम रेंदाळ येथे सकाळी नऊ वाजता छत्रपती श्री संभाजी महाराज जन्मकाळ सोहळा तसेच पन्हाळगडवरून मंडळाचे कार्यकर्ते यांनी सकाळी ज्योत आणली व गावातून सर्व वॉर्डातून रॅलीच्या माध्यमातून ज्योत घेऊन हनुमान तालीमजवळ ज्योतीचे पूजन करण्यात आले. तसेच सायंकाळी सहा वाजता भव्य शोभायात्रा व मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. सदर मिरवणुकीची सुरुवात हनुमान तालीम रेंदाळ गावभाग येथून करण्यात आली. सदर मिरवणुकीचे उद्घाटन रेंदाळचे डेप्युटी सरपंच श्री अभिषेक पाटील, अध्यक्ष दिग्विजय पाटील, मधुकर घोडेस्वार, धनाजीराव करवते, लियाकत मुजावर, एम बी माळी, मेहबूब मुजावर, रणजित खोत, मुकुंद पतंगे, सतपाल हरगे, प्रकाश पाटील, माणिक पतंगे, रावसाहेब कोळी, शामराव पाटील, संतोष माळी, अविनाश घोडेस्वार, प्रदीप घोडेस्वार, कौतुक कुलकर्णी, प्रसाद पाटील, विजय पाटील, विनायक पाटील, युवराज पाटील, बाबासो पाटील, रवी महाजन, सागर पाटील, अजय पाटील, तुकाराम महाजन, ऋषिकेश पाटील, अमित महाजन, आदित्य साळुंखे, विक्रम पाटील, साईनाथ पाटील, अक्षय करवते, अनिल मोरे, साहिल अत्तार, सैफुद्दीन मुजावर, पैलवान विनायक पाटील या ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. मिरवणुकीमध्ये डॉल्बीच्या टेक्यात छत्रपती श्री संभाजी महाराजांचा जयघोष करत छत्रपती श्री शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या भक्तिगीतांच्या तालावर सर्व सर्व शिवभक्त नाचत व जयघोष करत होते. रेंदाळ शहरातील वातावरण प्रसन्न आणि पवित्र झाले. मिरवणूकमध्ये भव्य अशी हनुमानांची एकवीस फुटी मूर्ती आणली होती. तसेच छत्रपती संभाजी महाराज यांची मूर्तीला सजावट व आकर्षक रोषणाई केली होती. अत्यंत शिस्तबद्ध व दिमाखदार अशा मिरवणूक बघण्यासाठी रेंदाळमधील सर्व समाजातील, सर्व थरातील ज्येष्ठ व युवक, पुरुष व महिला बंधू भगिनी हजारोंच्या संख्येने मिरवणूक बघण्यासाठी गर्दी केली होती. सदरची मिरवणूक हनुमान तालीम येथून नगरखाना मार्गे बाजारपेठ येथून झेंडा चौक ते विठ्ठल मंदिरपासून गावभाग बस स्टँड रेंदाळ येथे हुपरी पोलीस स्टेशनच्या नियमाचे पालन करत रात्री दहा वाजता मिरवणुकीची सांगता करण्यात आली. या जयंतीचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हनुमान तालिमीचे सदस्य व छावा ग्रुप तसेच नागरिक यांचे मोलाचे योगदान लाभले. Kumbhshilp news कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री सुनील कुंभार, हुपरी.